नमस्कार मित्रांनो, मी सुधीर तळेकर Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे आपल्याला माहीत असतं, परंतु आपल्या घरातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे माहीत नसल्याने त्यांचे अनेक ठिकाणी फॉर्म वगैरे भरताना अडचण निर्माण होते. तर मित्रांनो, तुम्हाला हे जर जाणून घ्यायचं असेल की त्यांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या घरातील ज्येष्ठ नागरिकांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर इथे सर्च बारमध्ये my Aadhaar dot my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in असं सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी आपल्याला लॉग इन वगैरे करण्याची काहीही गरज नाही. सिम्पली आपल्याला सगळ्यात खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथे चेक आधार व्हॅलिडिटी नावाचं एक ऑप्शन येईल, तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. खालून जो तिसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन आहे चेक आधार व्हॅलिडिटी, याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर इंटर आधार नंबर या ठिकाणी ज्यांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे चेक करायचे त्यांचा आधार नंबर टाकायचा. त्याच्यानंतर खाली जो चौकोनी बॉक्समध्ये जो काही कॅप्चा दिलेला आहे तो याची ॲज it is खालच्या इंटर कॅप्चा या ठिकाणी टाकायचा. त्याच्यानंतर आपल्याला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तुमचा इथे आधार नंबर दिसतोय आणि पुढे एक्झिस्ट असं लिहिलेलं आहे. तर इथे काय दिलेलं आहे, आधार व्हेरिफिकेशन कम्प्लिटेड आणि वरती सर्कलमध्ये राईट टिक दिसते. याचा अर्थ तुमचं आधार कार्ड जे आहे व्हॅलिड आहे अजूनपर्यंत. त्याच्याखाली तुम्हाला एज बँड दिसते, म्हणजे तुमचं आधार कार्ड ज्या व्यक्तीचं आहे त्याचं एज किती ते किती ज्या रेंजमध्ये आहे ते दिसत आहे. त्याच्याखाली तुम्हाला जेंडर दिसेल आणि त्याच्याखाली स्टेट.
सगळ्यात लास्टला तुम्हाला तुमचा कोणता मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे त्याचे शेवटचे तीन अंक दिसतील. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.